या पळपुट्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
जनतेचा पैसा मिंद्यांना लाटणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
जनतेचा पैसा मिंद्यांना लाटणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
Pune महानगरपालिकेतील घनकचरा विभागाचे प्रमुख माननीय उपायुक्त संदीपजी कदम हे या ठिकाणी उपलब्ध नाही आहेत. मागच्या 4 दिवसा मागच्या आठवड्यामध्ये जे घनकचरा प्रकल्पाचं जे निविदा काढली गेली, एकाच ठेकेदाराला दोन्ही प्रकल्पाचं काम देण्यात का आलं हा आमचा प्रश्न आहे. आणि सत्ताधाऱ्यांच्या शहर अध्यक्षांच्या मर्जीतलाच ठेकेदार या ठिकाणी त्यालाच कामं का गेली? सुरक्षा रक्षकाचं काम असो, लेबर कॉन्ट्रॅक्टरचं काम असो, एकच शहर अध्यक्ष येतो आणि त्याच्याच मर्जीतल्या माणसाला सगळे ठेके मिळतात कसे? हे अधिकारी या उत्तराला देण्याला बांधील आहेत, पण ते या ठिकाणी उपलब्ध नाही आहेत. 87 कोटींची निविदा निघते आणि त्याला सर्वसाधारण सभेची मान्यता मिळत नसताना सुद्धा त्यांनी हे टेंडर पास केलं आणि एकाच माणसाला दोन्ही टेंडर दिले. मग हा विचारणा पुणेकरांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही त्यांना करतोय की तुम्ही सत्ताधाऱ्यांच्या दावणीला बांधले गेले आहात का, की त्या टेंडरमधला मलिदा सत्ताधारी तुमच्या घरापर्यंत पोहोचवतात का? याचं उत्तर आम्हाला हवं आहे. ही निविदा रद्द झाली पाहिजे. नियमानुसार सर्वसाधारण सभेची मान्यता घेऊन अंदाजपत्रकातनं तरतूद करून तरच ही निविदा फायनल केली जावी अशी या ठिकाणी आमची मागणी आहे. तोपर्यंत ही निविदा रद्दबादल ठरवली गेली पाहिजे.
सर, तुम्ही इकडे आला होता तर तुम्हाला अधिकारी भेटले नाहीत. तुमचं काय मत आहे की त्या अधिकाऱ्यांना पूर्ण सूचना तुम्ही दिली होती का?
अधिकाऱ्यांची आम्ही फक्त माहिती घेतली. अधिकारी सकाळी केव्हा असतात तर ते आम्हाला समजलं 11 वाजल्यानंतर इथे असतात. 3 दिवस सुट्टी घालवली, मजा केली. चौथ्या दिवशी सोमवारी कामकाजाच्या दिवशी या ठिकाणी अधिकाऱ्यांनी येणं क्रमप्राप्त होतं. जनतेच्या प्रश्नावर उत्तर देणं त्यांना बांधील असताना सुद्धा ते या ठिकाणी उपस्थित नाहीत. सुरक्षा रक्षक सांगतात ते अधिकारी या ठिकाणी नाही आहेत. का नाही आहेत? त्यांच्यासाठी एवढे Police अधिकारी सुरक्षेसाठी आहेत, महानगरपालिकाचे सुरक्षा रक्षक आहेत, मग ते आमच्या या प्रश्नांना उत्तर का देत नाहीत, का इथं उपलब्ध होत नाहीत, याचं उत्तर त्यांनी देणं क्रमप्राप्त आहे.
Thank you sir.
न भेटणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. पळून जाणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. उद्धव साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.